चल बाई, खिचडी तयार झाली. हे मोटू पतलू कुठं गेले काय समजा ना बाई. केव्हाचे किती वेळ झाला, आता अकरा बारा वाजत आले. मोटू, अरे पतलू, बाई, काय आहे बाई, कुठं गेले आज महाशिवरात्रीचे? मी एवढी गरम गरम खिचडी करून ठेवली त्यांना आणि अजून त्याचा पत्ताच नाही. ऐकतच नाही माझं काय, असं एवढं एवढं सुद्धा ऐकतही नाही, तिथे बरमाळत राहता कुठं बी. काय रे?
अहो, मोटू पतलूची मम्मी, मोटू पतलू ना, मोटू आणि पतलू ना तिकडे स्टँडवर ना प्रसाद घेऊन राहिले.
हा. खरं का काय?
हा.
हे भाई, ते कधी गेले काय माहिती, मला विचारलं सुद्धा नाही त्यांनी.
आत्ता गेले मगाशी.
तू खरंच पाहिलं का?
हा.
दे बरं, चल बरं.
मी त्यांना बोललो.
हा चल, पण थांब, मला चप्पल घालू दे, मी चाल.
मी त्या त्यांना बोललो त्या मोटू पतलूला चला घरी, ते बोलले नाही, मला खिचडी घ्यायची.
हा. हा, मी गेल्याशिवाय ते येणारच नाही. तू नक्की पाहिलं ना पण त्यांना?
ऐकत आहे का नाही बा? अहो खरं चल तुम्हाला.
बर बर.
पतलू, अरे कुठे आहे प्रसाद आज? मला तर काय दि- अरे समोर दिसतो.
ती तिथं आहे, तिथं समोर बघ.
हा ना.
हा.
चल ना, चल ना पतलू, चल.
थांब, गाड्या बघ ना.
अरे गाड्या जाऊ दे, गाड्या काय करत नाही.
चल.
अरे गाडी आली, गाडी आली.
अरे गाड्या आहे.
अरे चल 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 पतलू चल, पतलू चल चल पटकन चल, इथे प्रसाद, चल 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 पतलू.
चल चल. ए थांब थांब थांब, मला येऊ दे ना.
अरे प्रसाद आहे तिथे.
ए, मला खिचडीला आवडते.
अरे मला सुद्धा खूप आवडती. काय आहे तिथे मला माहित नाही ना. अरे पण पतलू, हे पतलू, आज तो आपण सकाळपासून प्रसाद खाऊ राहिलो, मम्मी किती वाट बघत असेल आपली.
ए आज लय मोठी शिवरात्र आहे. बोल ना, बोल ना. हा, हे पण मम्मीला सांगून नाही आलो आपण हे?
हा ना.
हा,
अरे मम्मी तर मारेल हा ना आपल्याला.
चल ना मग जाऊ, चल आपण.
चल पण चल चल चल.
हे बघ इथं प्रसाद आहे बघ इथं.
दादा दादा मी पाया पडतो ब- जय भोलेनाथ.
ए मला पण येऊ देणार आहे.
पतलू ये ना, पाया पड. जय भोलेनाथ. चला प्रसाद घेऊ चला. पतलू चल ना लवकर. अरे एक तर मला खूप भूक लागती, खाली पेट मेरा दिमाग नहीं चलता, मुझे बहुत भूक लगती है रे.
च- घे ना आता तू मग.
दादा
द्या ना आम्हाला पण.
दादा अजून एक प्रसाद द्या ना. जय भोलेनाथ. वा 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 पतलू, मला बच्चा बच्चा दोन दोन दोन.
हा बोल ना. ए लालू लालू
लालू, अरे बापले, हे तर मला लय आवडते लय.
लालू.
हे दोन दोन दिले मला बघ ना.
हा,
अरे वा वा वा. आता मी ना मी इथे इथेच खाऊन घे.
मी घरी जाऊन लय खाणार आता याला.
मम्मी जर आली ना तर खूप मारेल आपल्याला.
हा, मम्मी येऊ शकते इकडं?
काय सांगावा.
हा,
हो बघ बघ,
मी घरी जाऊन खाईल, तू खाई इथं, तुला भूक लागली ना मग तू खाई इथं.
मला भूक लागती ना रे. खाली पेट मेरा दिमाग चलता नहीं ना रे.
हा
मुझे एक तो एक तो देखो पतलू, मैं क्या बोल रहा हूँ, आज मैं समोसा नहीं खाऊंगा, आज मैंने व्रत पकड़ा है.
बोल ना. हा,
नहीं तो मुझे रोज समोसा लगता है, तुझे मालूम है ना.
लाडू लाडू आज लाडू.
दादा, हे सर्व माझे मित्र आहे बरं का ते.
हा का?
हो, सर्व मित्र आहे बघ, किती मस्त आणि असतात.
हा.
दादा.
ही ऐक ना, इकडे गपचीप खाऊन घे ना पटकन मग तू.
हो, चल चल, इथे गपचिप खाऊन घेऊ, म्हणजे परत जर मिळाला तर लय मजा येईल.
हम्म.
जय भोलेनाथ.
चल पण मोटू, चल चल मोटू.
दादा, पहिलं दर्शन घेऊ ना रे आपण.
दर्शन घ्यायचं,
जय भोलेनाथ.
दर्शन घेऊया आपण या महादेवाचं.
दादा, किती मस्त वाटतं आला रे इथे.
हे बाई, हे मोटू पतलू काय करू राहिले इथं?
ए दादा, मम्मी आली. आता मला माझा कुठे लपतो? अरे मला तर लय भीती वाटू राहील.
हे मोटू पतलू, पतलू, खाली या, खाली या.
मम्मी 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 मम्मी, तू मारणार नाही ना मला?
अरे पाय काय वेड्या, मला माझ्या जीवाचं रान झालं पार, तुम्ही कुठं गेले म्हणून.
मम्मी, अगं आज महाशिवरात्र आहे ना, मग प्रसाद घ्यायला आलो.
हा हा, मग सांगून यायचं ना मला. चला खाली उतरा.
अगं मम्मी, तू कशा कशाला टेन्शन घेते? आज एवढी मोठी महाशिवरात्र आहे, देवाचा देव महादेव आमची रक्षा करायला आहे ना मम्मी.
अरे खा खाली उतर, उतर पहिलं. चला लवकर उतर, लवकर लवकर उतर.
आलो मम्मी. पतलू, मी हळूहळू उतरतो मग तू.
हा उतर उतर.
मम्मी, मारणार नाही ना तू?
नाही मारणार, नाही मारणार, उतर.
मम्मी, मी हळूहळू येऊ?
हा ये.
मम्मी मम्मी, आज मला समोसे नाही खायचे, आज मी प्रसाद घेतला, व्रत पकडलंय.
हा बर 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 चालेल.
हम्म?
प्रसाद घेतला का? हा मग चला, प्रसाद घेतला असेल तर घरी जाऊ आपण.
हो मम्मी, घेतला. मम्मी, त्या काकांनी मला दोन दोन दिले बरं का, दोन पुढे दिले, मोठे मोठे दोन पुढे.
काय? हा का? वा वा वा.
अगं मम्मी, त्याच्यात लाडू आहे.
हा का?
हो, माझ्या आवडते लाडू आहे त्याच्यात.
बर बर चला, आपण सगळेच घेऊ प्रसाद आता आणि घरी जाऊ.
हो चल. मम्मी, मारणार नाही ना तुम्हाला?
नाही नाही मारणार नाही, नाही मारणार.
माझी मम्मी तू.
हो तू पतलू चल बरं, घाल चप्पल आवर.
बोल ना ग मम्मी. हा हा बघ, घेतलं मम्मी.
प्रसाद घेतला का तू? घेतला ना? तू घेतला का?
हो मम्मी, माझा प्रसाद तिथे राहिला, तिथे वरती राहिला.
कुठं? मग घेऊन ये ना पटकन, जाय ना.
हो जाऊ दे मम्मी, मी दुसरा घेतो त्यांच्याकडून.
हा चल, घे घे.
दादा thank you. हा
चला आता घरी बरं, चला लय ऊन झालं, चला आता.
चला बाय दादा, सी यू.
हा सी यू सी यू. चला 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 चला.
चल मम्मी, चल मम्मी.